नमस्कार, मी रुक्मिणी सुतार. देवमाणूसमधील पहिल्या अध्यायातली मी ती सरू आजी, पण आता मी सरू आजी नाही, मी आता नरू आजी आहे. सरू आजीची जुळी बहीण नरू आजी मधल्या अध्यायामध्ये.
देवमाणूस मधला अध्याय चालू होतो आहे आणि पहिला पण तुमचे जे पार्ट होते ते खूप गाजले होते. सो पहिल्या पार्टमध्ये आणि आत्ताचा जो भाग चालू होणार त्यामध्ये फरक काय आणि काय सांगाल?
पहिल्यामध्ये पण तसंच आहे, कारण मीच फक्त एकटीने ओळखलेलं असतं त्या ह्याला कंपाऊंडरला, आणि आता तो टेलर झाला आहे. म्हणजे तो आणखीन बायकांच्या जवळ, म्हणजे बायकांना फसवण्याचा त्याचा धंदा तो त्यांनी सुरू केला आहे आता. तर तेव्हा त्या बहिणींनी जशी तिने जशी त्याला ओळखायची आणि शिव्या द्यायची, तसंच आता माझं पण कॅरेक्टर तसंच आहे नरू आजीचं. मी पण त्याला ओळखलेलं आहे की हा जो आहे तो नाही आहे, मी त्याला ओळखलेलं असतं, कारण मला वासावरून बरोबर सगळं समजतं आणि मी त्याला बरोबर शिव्या देते, ते खूप लोकांना आवडते. तरी तुम्ही 2 जूनला नक्की बघा ना, बघितल्यावर तुम्हाला कळलं त्यातलं आणि ह्यातला काय फरक आहे ते. आणि आणखीन जास्त म्हणजे उंचावल माझं त्याला शिव्या देणं किंवा त्याच्याशी बोलणं, त्याच्या म्हणी आणि तो कसा वागतोय ते मी बरोबर त्याच्या पावला पावला गणित मी त्याला ओळखाल.
तुम्हाला जेव्हा कळलं की देवमाणूस परत झी मराठीवर दिसणार आहे आणि परत तुम्ही झी मराठीवरनं परत एकदा काम करणार आहे आणि तेव्हा कळल्यानंतर तुमची प्रतिक्रिया पहिले काय होती?
अरे प्रतिक्रिया म्हणजे म्हणजे मला स्वप्नात पण वाटलं नाही, म्हणलं शक्य आहे का आता, कसं घेतील. पण लोकांचं प्रेम आणि लोक सगळी म्हणजे मला हे यायला लागले की आजी तुम्ही ऐका, तुम्ही पाहिजेत, तुम्ही पाहिजेत. म्हणजे त्यामुळं मला इतकं म्हणजे मी भारावून गेले आणि मला खूप छान वाटलं की आपण परत म्हणजे पहिला दुसरा तिसरा खूप आनंद वाटला. आणि खूप मी अक्षरशः म्हणजे काय आता तुम्हाला सांगू, परमेश्वराची कृपा मानायची, खूप छान वाटतंय मला.
तुम्ही आता सांगितलात की जेव्हा परत देवमाणूस चालू होते आणि तुम्ही पुन्हा या सिरियलमध्ये काम करणार आहात, पण पहिले पण आपले भाग झाले त्यामधून तुम्हाला प्रसिद्धी खूप मिळाली.
हो.
जेव्हा तुम्ही इतरत्र वगैरे फिरत वगैरे होतात तेव्हा तुम्हाला माणसं ओळखायचे, तेव्हा तुम्हाला काय वाटायचं म्हणजे की मला आता माणसं ओळखायला लागली आहेत म्हणून?
हां. अहो आता मला म्हणजे खूप म्हणजे कधीच असं म्हणजे मी अशी होऊ शकल ह्या सिरियलमुळं एवढं मला प्रसिद्धी मिळेल आणि इतकं माणसं मला चालायला लागलं तरी रस्त्याने चालता येत नाही नीट, सारखं फोटो काढा आणि खूप ओळखतात. त्यामुळं म्हणजे मला उंचावर नेलं या सिरियलने.
त्याबद्दल जर आभार मानायचे असेल तर कोणाचे मानाल?
आभार मानायचे असतील तर एकतर निर्माता त्यांनी मला घेतलं आणि माझ्यात त्यांनी ओळखलं की ह्या करतील. त्यांचे पण श्वेता मॅम, खांबे सर आणि आमचे राजू सावंत डायरेक्टर, आणि त्याच्यापेक्षा माझा जीव म्हणजे विशाल कदम आमचे रायटर, आणि ते त्यांचं नाव काय, स्वप्नील, हां, त्यांचे मी खरंच आभार मानेन आणि सगळ्या प्रेक्षकांचे पण.
किरणबद्दल काय सांगाल?
किरण तर मला म्हणजे मी इतकं आमच्या दोघांचं इतकं म्हणजे भूमिका एकदम वेगळी आहे, पण तो इतका चांगला आहे स्वभावाने आणि तो मला तर म्हणजे अगदी म्हणजे आईपेक्षा जास्त माझ्यावर प्रेम करतो. खूप मला सगळं समजावून घेतो, सगळं सांगतो व्यवस्थित. आणि किरणने खरंच म्हणजे जसं मी काम केलं तसं किरणचं कामाचं म्हणजे कौतुक करावं तेवढं थोडं. एवढं खून बिन करून आलेला माणूस एकदम किती नॉर्मल. नाहीतर आपण जरा जरी काय नुसतं थोडंसं हे केलं, काय नुसतं मारलं तर आपण बाकी कसली घापण त्याच्या चेहऱ्यावर, खरंच कमाल कमाल आहे. आणि तो खूप स्वभावाने चांगला आहे आणि त्याचं काम, प्रेम त्याचं, सगळेच म्हणजे बाकीचे चांगले.
पहिले जे कलाकार होते इतर ते वेगळे होते आणि आता कलाकारांची फळी वेगळी आहे. सो तेव्हाचा अनुभव कसा होता आणि आता जेव्हा तुम्ही वेगळ्या कलाकारांसोबत काम करण्याचा तो अनुभव तुमचा कसा असेल?
नाही, पहिले तर मला सगळे अगदी घरातल्यासारखे आणि आत्ता पण मला सगळे खूप छान, खूप आता 15 दिवस झाले तरी पण खूप छान, सगळेजण खूप छान, मला म्हणजे काही मला हे वाटत नाही. खूप छान आहेत सगळे, चांगले आहेत आणि सगळे चांगलं काम करतात. पण आता ते बघूया पुढे, तुम्ही 2 जूनला बघा.
प्रेक्षकांना काय आव्हान कराल, काय सांगाल?
प्रेक्षकांना
काय आव्हान कराल, काय सांगाल?
आव्हान म्हणजे तुम्ही पहिल्यापेक्षा हा तिसरा मधला अध्याय नाही गाजला तर नावाची सरू नाही किंवा नावाची नरू नाही. बघत राहा तुम्ही 2 जूनला बघा कसला हा पुढं जातो एकदम, कारण ह्यात आणखीन वेगळे, ह्यात त्यांनी वेगळंच केले एकदम, पण त्याला धरूनच केलं आहे. म्हणजे जी स्टोरी मेन आहे त्याला धरूनच, पण किती छान वेगळी बनवली, खूप छान बनवली. आणि एकदम वाटलं पण नाही की ह्यांचं असं डोकं आणि मला घेतलं म्हणजे मला वाटलं तर मी सर्व जी मी तर मधल्या अध्यायात नव्हते आणि हे मला काय म्हणून घेणार, पण खरंच सगळ्यांनी म्हणजे डोकं लढवून मला तिची जुळी बहीण केली. तर हे स्पेशलिटी आहे अगदी आणि माझी पण.
Thank you, धन्यवाद.